राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील ताज्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांचा pik vima झाला मंजूर. विम्याचे 250 कोटी रुपये 15 दिवसात मिळणार, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता हळूहळू पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली असून प्रलंबित असलेल्या मागील वर्षाचा pik vima आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. शेतकऱ्यांना केंद्र शासनाने ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक शासकीय योजनेचा लाभ घेण्याकरिता फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना pik vima, नुकसान भरपाई, PM किसान, namo shetkari yojana तसेच पीक कर्ज या अनेक शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आताच फार्मर ID काढण्याचे आवाहन करण्यात येत आहे. 31 मार्चपर्यंत KYC करा, अन्यथा धान्य मिळणार नाही. शिधापत्रिकाद्वारे नियमितपणे अन्नधान्याचा पुरवठा समोरही चालू ठेवण्यासाठी शिधापत्रिकाला आधार क्रमांक जोडून त्यानुसार शिधापत्रिकेवरील नाव योग्य असल्याची खात्री करण्यासाठीची eKYCची प्रक्रिया करण्याची शेवटची मुदत 31 मार्च आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्यावे. मल्चिंगवर मिरची लागवड करा, अनुदान मिळवा आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर पैसे कमवा. शेतकऱ्यांना शासनाकडून मिळते 50% अनुदान. पाणी खत व्यवस्थापनासाठी होते मदत. मल्चिंग पेपरसाठी शासनाकडून हेक्टरी 16,000 रुपयांचे अनुदान दिले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या मल्चिंग पेपरचा अनुदानाचा लाभ घेऊन आपल्या पिकांचे उत्पन्न वाढवावे. आंबट चिंच झाली शेतकऱ्यांसाठी गोड, क्विंटलला 30,000 रुपयापर्यंत दर, उत्पादन कमी झाल्याचा परिणाम. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी चिंचेचे उत्पादन कमी झाल्यामुळे चांगल्या प्रतीच्या चिंचेला मोठ्या प्रमाणावर मागणी असून सध्या 30,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल भाव मिळत आहे. त्यामुळे तेलंगणा, तमिळनाडू आणि इतर राज्यातूनही चिंचेची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. बाजारामध्ये सोन्याने गाठला उंचाकी दर, चांदीने लाखाचा टप्पा ओलांडला. मात्र शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या दरामध्ये 20 रुपयांची घसरण. सध्या बाजारपेठेमध्ये सोने आणि चांदीच्या दरात तेजीने वाढ दिसून येत आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मालाला अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये याविषयीची आता खंत व्यक्त करण्यात येत आहे. 500 रुपये द्या आणि सावकारी परवाना घ्या. अवैध सावकारी फोफावली, प्रतिदिन व्याजावर वाटतात कर्ज. जास्त व्याज कमवण्याच्या उद्देशाने राज्यात सावकारीचे प्रमाण वाढले असून अवैध सावकारांची संख्या नोंदीत नसली तरी परवानाधारकापेक्षा ती जास्त आहे. सावकारांची वाढती संख्या सामाजिक शांततेसाठी घातक ठरू शकते.